हाय फ्रेंड, नमस्ते सर्वांना. माझ्या या चॅनलवर आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी वेगळ्या पद्धतीने मस्त असं मालपुवा बनवते. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय काय घेतले पाहूया आपण. इथे हे मी अर्धी वाटी मैदा घेतलं आहे, थोडंसं मीठ घेतलं एक चिमूट, हे वेलची पावडर, थोडीशी हळद घेतली आहे, हे गूळ घेतलं आहे, छोटी वाटी आहे, अर्धी वाटी म्हणजे पाऊण वाटी आहे. आणि ह्याच वाटीने मी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1.5 वाटी पीठ आहे. ही मोठी वाटी एक भरून आहे आणि ह्या वाटीने 1.5 वाटी घेतलं आहे. तर आता हे मी थोडं बाजूला ठेवते. इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण हे गूळ घालून घेऊया आणि त्याच वाटीने मी पाणी घालून घेते. मी गरम पाणी केलं आहे कारण त्यामुळे गूळ कसं लवकर विरघळेल. पहिलं मी एक वाटी घालते आणि गूळ वितळून घेते विरघळून पूर्ण. इथे गरम पाणी घालून पूर्ण गूळ विरघळून घेतला आहे. आता थोडं बाजूला ठेवते. इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपलं हे पीठ घालून घेऊयात. हे तांदळाचं पीठ घेतलं आहे 1.5 वाटी, हे अर्धी वाटी मैदा, थोडी वेलची पावडर, हळद आणि हे थोडंसं मीठ. गोड पदार्थामध्ये मीठ घातलं की चव छान वाटते. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. इथे मी पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे जे गूळ वितळून घेतलं आहे विरघळून, ते थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. थोडं थोडं घालून मिक्स करून घेते, सर्व एकदम नाही घालायचं आहे पाणी. इथे मी पाणी घालून असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. इथे मला 3 वाट्या पाणी लागलं ही छोटी वाटीने. आणि आता एवढं मी घट्ट ठेवलं आहे. आपला चमच्याला एवढं असं कोटिंग होईल तेवढं घट्ट ठेवायचं, जास्त पातळी नाही करायचं. आता 5 मिनटं मी झाकण ठेवून देते ना. इथे मी हे पाणी घालून पीठ मिक्स करून 5 मिनटं ठेवलेलं, फक्त तेल गरम होईपर्यंतच झाकून ठेवलेलं. आणि आता एवढं पीठ घट्ट केलं आहे, जास्त पातळी नाही आहे. बघा आपल्या चमच्याला असं कोटिंग व्हायला पाहिजे तेवढं ठेवायचं. आणि फ्रेंड, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, आशीर्वाद द्या तुमचा. आणि आता आपण हे करायला घेऊया. इथे मी कढई ठेवली आहे आणि तेल गरम करत ठेवलं आहे. आता मी एक मालपुवा घालून घेते त्याच्यामध्ये. गॅस मीडियम ठेवला आहे मी. एका बाजूने शेकलं गेलं आहे. आता मी हे परतून घेते. ही वेगळी रेसिपी आहे, नक्की बघा तुम्ही करून. माझी रेसिपी आवडेलच तुम्हाला. नेहमी आपण गव्हाच्या पिठाचे वगैरे करतो, पण तांदळाच्या पिठाचे तुम्ही असे मालपुवा करून बघा. दोन्ही बाजूने चांगलं तळून घ्यायचं. हे आता दोन्ही बाजूने चांगला तळला गेला आहे आणि मी काढून घेते.
तयार झालेत आपले मस्त वेगळ्या पद्धतीने मालपुवा. खायला खूप सुंदर वाटतात आणि झटपट होणारे, घरच्या साहित्यामध्ये असणाऱ्या कमी साहित्यामध्ये. ते मी तोडून दाखवते तुम्हाला. एकदम मऊ आणि छान असं झालं आहे. हे बघा, तुम्ही करून बघा एकदा, तुम्हाला नक्की आवडेल.